नमस्कार, माझं नाव सायशा योगेश्वर आहे. पहा ना मंडळी, हीच ती माती जिथे शेतकऱ्याने आपला घाम गाळून सोन्यासारखं पीक उभं केलं. प्रत्येक रोप त्याने लेकरासारखं जपलं, पण या अवकाळी पावसाने सगळंच उद्ध्वस्त करून टाकलं. कधी कधी असं वाटतं, शेतकऱ्याचं नशीब इतकं का कठीण असतं? कापूस फुलायला आले होते, बोंड फुटायच्या मार्गावर होते, तेव्हाच पावसाने असा तडाखा दिला की शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास निसटून गेला. दरवर्षी हा शेतकरी कधी दुष्काळाने तर कधी पावसाने तरसत असतो, पण तरीही तो पुन्हा उभा राहतो, कारण ही शेती त्याचं आयुष्य आहे आणि त्याचा धर्म आहे. आज या मातीत उभं राहून एवढं सांगायचं आहे, या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी फक्त पावसाचं नाही, ते त्याच्या जळणाऱ्या आशाचं आहे. म्हणून सरकाराला एक विनंती आहे की ह्या शेतकऱ्यांचा ह्या शेतकऱ्यांचा आवाज ऐका आणि त्यांच्या जखमेवर फक्त दिलासा नाही तर प्रत्यक्ष मदत करा. हा शेतकरी जर कोसळला तर पूर्ण भारत कोसळतं. हा शेतकरी जर उभा राहिला तर पूर्ण भारत उभा राहतो आणि जर शेतकरी रडला तर पूर्ण भारत रडतो. आणि शेवटी सगळ्यांना एकच विनंती आहे की या शेतकऱ्यांसाठी जितकी मदत होईल तितकी करा. धन्यवाद.